नमस्कार प्रिय विद्यार्थी आणि जागरूक पालक, मी प्राध्यापक Milind Gaikwad, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आजचा विषय तसा लईच भारी आहे. त्याचं कारणच असं आहे की जवळजवळ एकोणीस मे दोन हजार पंचवीसपासून इयत्ता अकरावीसाठी सेंट्रलाइज ऑनलाईन ॲडमिशन प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि काही विद्यार्थ्यांना या क्षणापर्यंत बरं का तीन फेऱ्या झाल्या तरी आणखीन प्रवेश नाही आणि चौथी फेरी आहे त्यासाठी आता नाव नोंदणी आपण म्हणूया अर्ज करायचं चाललेलं आहे आणि यानंतर चौथी फेरीचा प्रत्यक्ष प्रवेश जो असणार आहे तो एक ऑगस्ट आणि दोन ऑगस्ट या दोन दिवसांमध्ये होईल. त्यानंतर चार तारखेला रिक्त जागांची यादी लागणारी आहे आणि मग पुढची स्पेशल फेरी आपण म्हणूया, विशेष फेरी जी असणारी आहे सर्वांसाठी खुले फेरी, या फेरीला सुरुवात होईल. आता बऱ्याच जणांचं मत असं पडलं की या सर्वांसाठी खुले किंवा जी काही Open to All फेरी असणारी आहे त्या अनुषंगानं आमच्या मनामध्ये काही संभ्रम आहे, तर त्या दृष्टिकोनातून काही आपण सांगितलं तर तो कमी होण्यास मदत होईल. आता Open to All या शब्दाचा अर्थ सरळ आहे, सर्वांसाठी खुले. सर्वांसाठी खुले म्हणजे काय, तर चौथ्या फेरीपर्यंत जे आरक्षण लागू होतं, जे काही कॉन्स्टिट्यूशनल असेल, विशेष आरक्षण असेल किंवा समांतर आरक्षण असणार आहे, ती आरक्षणं ही फक्त चौथ्या फेरीपर्यंत होती. आता जी विशेष फेरी असणारी आहे Open to All, यामध्ये कोणत्याही प्रकारचं आरक्षण लागू होणार नाही. हे पहिलं, हे वैशिष्ट्य त्या फेरीचं. दुसरं वैशिष्ट्य या फेरीचं आहे की यामध्ये प्रवेश देताना फक्त आणि फक्त मेरिट म्हणजे गुणवत्तेचा विचार केला जाणार आहे. आणि तिसरं वैशिष्ट्य, गुणवत्तेबरोबर त्या विद्यार्थ्यानं दिलेला उच्च माध्यमिक विद्यालयाचा जो काही प्राधान्यक्रम असणार आहे त्यानुसार प्रवेश प्रक्रिया चालणारी आहे. आता यामध्ये कोण सहभागी होऊ शकतं? Open to All ही जी फेरी घेतली जाणारी आहे या फेरीमध्ये कोण सहभागी होऊ शकतं? तर यामध्ये सहभाग जे नवीन विद्यार्थी असणार आहेत, पहिल्यांदा इन्व्हॉल्व होत आहेत, नवीन रजिस्ट्रेशन करतायत, ते सगळे विद्यार्थी असणारे आहेत. एटी के टी वाल्यांसाठी कदाचित याच्यानंतर, या फेरीनंतर त्यांचा विचार केला जाण्याची शक्यता आहे. आणखीन त्याबद्दल डिटेल्स कुठले आलेली नाहीत, पण एक ठिकाणी म्हटलंय त्यांनी की एटी के टी वाल्यांसाठी पहिल्या विशेष पहिल्या फेरीनंतर विचार केला जाणारा आहे. परंतु जे नवीन विद्यार्थी रजिस्ट्रेशन करणारे आहेत ते अर्जाचा एक आणि अर्जाचा भाग दोन भरून लॉक करू शकतात, म्हणजे त्या Open to All या फेरीला. आणखीन कोणते विद्यार्थी, तर ज्या विद्यार्थ्यांना फेरी क्रमांक एक, फेरी क्रमांक दोन, तीन, चार मध्ये प्रवेशच मिळालेला नाही प्रयत्न करून, ते सगळे अर्ज भरू शकतात.
ऑनलाईन कन्सल्ट करू शकतात. आणखीन कोणते विद्यार्थी असणारे आहेत, तर यामध्ये असे काही विद्यार्थी आहेत की ज्यांनी पसंती क्रमांक एकचं उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे, ते नाकारलेलं आणि पुढं पुढं प्रयत्न करतायत, मिळत नाही, ओपन टू ऑलला येतील. की समजा काही विद्यार्थ्यांना असं म्हटलं जातं की तुम्ही आता ते कॉलेजमधून दाखला काढून घ्या, म्हणजे ॲडमिशन कॅन्सल करा, म्हणजे पसंती क्रमांक एकचं उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे तर तुम्ही तो ॲडमिशन कॅन्सल करा आणि आमच्याकडे या, मग आम्ही तुम्हाला त्या पद्धतीनं तुम्हाला पाहिजे ते हे महाविद्यालय आम्ही तुम्हाला देऊ. म्हणजे अशी काही तुम्हाला व्यक्ती भेटतील की याही पद्धतीनं तुम्हाला मार्गदर्शन करतील. तर मित्रांनो, जसजशा फेऱ्या पुढं पुढं सरकत गेलेल्या आहेत, चारपर्यंत आलेल्या आहेत, नंबर ऑफ सीट्स त्या त्या कॉलेजची जर आपण पाहिली तर ती संख्या कमी होत जाते, म्हणजे सीट्सची कम संख्या कमी होत जाते आणि स्ट्रेंथ मात्र विद्यार्थ्यांची वाढलेली तुम्हाला दिसेल. आणि सगळ्यात धोका काय आहे या फेरीचा तुम्हाला सांगतो, कारण जे गुणवत्ताधारक विद्यार्थी आहेत नाईन्टी प्लस ते सगळे ओपन टू ऑलला मॅक्झिमम असणार आहेत. त्यामुळं तिथं, कारण तिसऱ्या फेरीला सुद्धा मेरिट वाढलेलं, तुमच्या कट ऑफ वाढलेलं तुमच्या लक्षामध्ये आलेलं आहे. त्यामुळं या फेरीला सुद्धा ओपन टू ऑल ह्या फेरीला सुद्धा मेरिट वाढलेलं असणार आहे. त्यामुळं खूप अवघड होणार आहे, ती एक प्रकारची जत्रा असणारी आहे. आणि मग त्या जत्रेमध्ये नेमकं तुम्हाला तुमचं अस्तित्व कुठं असणार आहे शोधायचं म्हटलं तर ते खूपच अवघड असणार आहे. त्यामुळं जर आपणाला कुणीतरी या प्रकारचं आमिष दाखवत असेल की आम्ही ऑफलाईन पद्धतीनं तुम्हाला प्रवेश देऊ, परंतु तुम्ही तो प्रवेश कॅन्सल करा आणि आमच्याकडे आणि आम्ही मग तुमचा प्रवेश निश्चित करू, तर कृपा करून कुणी या मार्गानं जाऊ नका. आणि जायचं असेल तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही जर काही त्यांच्याकडून हमीपत्र लिखित स्वरूपात ज्यात शिक्का असेल आणि सही असेल ॲथॉरिटीची, तर तुम्ही विचार करा, अन्यथा त्या भानगडीत पडू नका. म्हणजे ते ॲडमिशन कॅन्सल करून जत्रेत सामील होणं कितपत योग्य असणार आहे हे तुम्ही ठरवायचं आहे, परंतु चुकीचा सल्ला मी देणार नाही. कारण त्यांनी जे सांगितलेलं आहे की शेवटचा जो विद्यार्थी असेल, एक जर राहिला तर त्याला ऑनलाईन पद्धतीनंच अर्ज भरून या प्रक्रियेमध्ये म्हणजे इयत्ता अकरावीमध्ये प्रवेश दिला जाणारा आहे. त्यामुळं आमिषाला कुणी बळी पडू नका. म्हणजे ज्यांनी ॲडमिशन घेऊन रद्द केलंय, प्रयत्न करून त्यांना कॉलेज मिळालं नाही, ते सगळे इन्व्हॉल्व होतील. म्हणजे जे जे मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ज्यांना मिळालं नाहीये त्यांनी आत्ता तिसऱ्या चौथ्या फेरीला प्रयत्न करा. काही जणाला यश आलेलं आहे, काही जणांना यश आलेलं नाही. तर जे नाही ते नाही, कारण ओपन टू ऑल तर तुमच्यासाठी आहेच. कारण सेकंडला सेकंडला तुम्हाला मिळालं नाही म्हणून तुम्ही लगेच ॲडमिशन कॅन्सल करून किंवा अन्य काही पर्याय शोधत असाल तर ते होणार नाही. पण एक सहज प्रयत्न करा म्हणून सांगितलेला आहे. यश येईल न येईल हा नंतरचा भाग आहे, परंतु ओपन टू ऑल ही अशी फेरी आहे की या फेरीमध्ये सगळेच्या सगळे विद्यार्थी इन्व्हॉल्व होऊ शकतात.
अगदी एवढंच नाही तर त्या विद्यार्थ्यांना त्या फेरीमध्ये इन्व्हॉल्व्ह होताना शाखा देखील आणि त्याचं माध्यमही बदलता येऊ शकतं. फक्त अडचण इथं एक होणारी आहे, ती कॉलेजेसची होणारी आहे. कॉलेजेसची अडचण अशी असणारी आहे की त्या कॉलेजमध्ये जेवढा त्यांचा इंटेक आहे, जेवढे विद्यार्थी घेण्याची क्षमता आहे, त्यापेक्षा मला वाटते आणखीन बरेचसे विद्यार्थी त्यांना कॉलेजमध्ये ॲडमिशन घेणं अपेक्षित आहे, परंतु ते झालेलं नाही आहे. जर ते चौथ्या फेरीत झालं तर ठीक आहे, नसेल तर ओपन टू ऑलमध्ये तिथं सगळी मुलं ही मेरिटनंच भरली जाणारी आहेत. त्यामुळे ज्या ज्या कॉलेजेसमध्ये रिझर्व्ह सीट राहिलेले आहेत त्या ठिकाणी रिझर्व्हचाच आणि त्याच कॅटेगरीचा प्रवर्गाचा विद्यार्थी येईल याची या घडीला तरी आपण खात्री देऊ शकत नाही. तिथं कदाचित मेरिटचा परंतु जनरल कॅटेगरीमधला पण येऊ शकतो किंवा कुणीही येऊ शकतं ज्याचं मेरिट जास्त आहे ते, कारण फक्त मेरिट बेसच तिथं विचारात घेतलेला आणि नंतर मग पसंतीक्रम असणारा आहे. त्यामुळं आज या घडीला ओपन टू ऑल फेरी जी असणार आहे ती साधारणपणे या पद्धतीनं असणारी आहे. आता ही फेरी केव्हा असण्याची शक्यता आहे, पण साधी गोष्ट आहे की बाबा चौथी फेरी जी असणारी आहे तिची ॲडमिशन्स ही एक आणि दोन ऑगस्टला होणार आहेत आणि चार ऑगस्टला रिक्त जागांची यादी जाहीर होणारी आहे. ती रिक्त जागांची यादी ज्यावेळी जाग जाहीर होईल त्यावेळेस ते पुढच्या फेरींसाठी उपयोगी पडणारी आहे, म्हणजे ओपन टू ऑलसाठी. मग एक अंदाज आपण बांधूया की जर चार तारखेला यादी जाहीर झाली तर पाच तारखेपासून तुम्हाला ओपन टू ऑल विशेष फेरी क्रमांक एक साठी आपण म्हणूया, एक साठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं अर्ज भरायला सांगतील. अर्जाचा भाग एक दुरुस्त करायला सांगतील, अर्जाचा भाग दोन पसंतीक्रम पुन्हा कट ऑफ आणि वॅकन्सी बघून तुम्हाला भरायला सांगतील. ते तारीख साधारणतः पाच आणि सहा दोन दिवस असेल. सहा झाले, सात आणि आठ, सात आणि आठ दोन दिवस ते फार तर स्क्रुटिनी करण्यासाठी आणि ते वाटप करण्यासाठी. त्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे त्या समितीनं, जी वाटप करणारी समितीने आहे समिती आहे त्या समितीनं बारकाव्यानं बघितलं पाहिजे प्रत्येक कॉलेजचा इंटेक किती आहे आणि किती प्र प्रवर्गानुसार विद्यार्थी राहिले, त्याप्रमाणे शक्यतो वाटप करता येत असेल तर त्या दृष्टीनं करावं, म्हणजे फारशी कुठं अडचण येणार नाही. त्यामुळे दोन दिवस तिथं जातील आणि दोन दिवसानंतर मग पुन्हा तुम्हाला ॲडमिशन घ्यायला देतील. म्हणजे साधारणपणे चारला रिक्त जागा असतील तर पाच आणि सहा फॉर्म भरायला सांगतील, सात आठ दोन दिवस जातील स्क्रुटिनीला आणि नऊ तारखेपासून प्रत्यक्ष दोन दिवसामध्ये प्रवेश देतील. म्हणजे नऊ ते दहा या दिवसामध्ये प्रवेश प्रक्रिया पूर्ण होईल आणि अकरापासून कॉलेजेस सुरू होतील. आणि त्यानंतर एखादी विशेष फेरी यातनं काय राहिले असेल तर त्यांचं आयोजन, कारण एटीकेटीवाले पण त्या पुढच्या फेरीला येणार आहेत, त्यामुळे त्यांच्याबरोबर यातली राहिलेली काही मुलं निश्चित असणारी आहेत. त्यामुळं शक्यतो निर्णय घेताना आपण जत्रेमध्ये जाऊन अडचण निर्माण करायची का काय करायचं या दृष्टिकोनातून आपण विचार करणं गरजेचं आहे. आमिषाला अजिबात बळी पडू नका. ऑफलाईन पद्धतीनं अर्ज भरून घेतला तरी त्या लोकांना पुन्हा ऑनलाईनच भरावा लागतो, कारण कोणत्याही विद्यार्थ्याला ऑफलाईन प्रवेश दिला जात नाही. पुन्हा एकदा सांगतोय, जर ऑफलाईन प्रवेश घेतला असेल तर ते कॉलेज तुम्हाला अकरावी पास करेल, परंतु बारावी फॉर्म भरताना मात्र तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, परीक्षेला बसता येणार नाही. त्यामुळं ही बाब आपण मनामध्ये ठेवायची आहे. त्यामुळं या घडीला Open to All फेरी या पद्धतीनं असणारी आहे. जर यामध्ये काही बदल झाले तर निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न माझा असणार आहे. पण सर्वांनी दोन तारीख, तीन तारीख, चार तारीख ह्या ज्या असणार आहेत या दिवसांमध्ये तो बदल शंभर टक्के कळवला जाईल, कशा पद्धतीनं Open to All ही फेरी असणारी आहे आणि ते तातडीनं बदल झालेले तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवले जातील. फक्त जे नोटिफिकेशन आयकॉन बेल असणार आहे, म्हणजे सबस्क्राईब चॅनल करून नोटिफिकेशन आयकॉन बेल जर तुम्ही प्रेस केला तर अपलोड केलेला व्हिडिओ डायरेक्ट तुम्हाला तो मिळू शकतो. तर मला वाटतंय या Open to All या फेरीनं जे आज मितीला माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. धन्यवाद.